ठाणे महानगरपालिका आयोजित नारळी पौर्णिमेचा सण ठाण्यातील कोळी बांधवांसमवेत उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत कोळी बांधव या उत्सवात सहभागी झाले होते. यावेळेला माजी उपमहापौर पल्लवी कदम, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी उपस्थित होते. कळवा खारटन रोड इथे उभारण्यात आलेल्या व्यासपीठावर कोळी बांधवांनी पालखीचं विधिवत पूजन केलं. तसंच समुद्राला नारळ अर्पण करण्यात येणाऱ्या नारळाचं पूजन करून कळवा विसर्जन घाटापर्यंत वाजत गाजत त्याची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कोळी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कळवा विसर्जन घाट येथील पालखीची इथे मनोभावे पूजा करून पालखीतील नारळ कळवा खाडीत अर्पण करण्यात आला. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा पारंपरिक सण. दर्याला नारळ अर्पण करून कोळी बांधव मासेमारीला सुरुवात करतात. दरवर्षी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ही नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला जातो. याबद्दल कोळी बांधवांनी पालिकेचे आभार मानले. यावेळेला पारंपरिक कोळी नृत्याच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.